Ramkrishna Hari माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप सुंदर असा नामदेव महाराजांचा अभंग बोलणार आहोत माऊली. नामदेव महाराज देवाबरोबर भांडतात. देवाला म्हणतात, देवा तुझा माझा काय वैर का रे, काय वैर आहे सांगा बरं. नेहमी माझ्या आयुष्यामध्ये तुम्ही दुःखाचे डोंगर दाखवता मला. सांगा काय वैर आहे तुझा, तुमचं आणि माझं? का बळच तुम्ही काळाला बोलवता आणि मला काळाच्या हाती बांधून देता? काय असं तुमच्या चित्तामध्ये आलं सांगा देवा. आम्हाला तुमची आशा होती की आम्ही तुमची सेवा करतो देवा, मग तुम्ही आम्हाला काळाच्या हातामध्ये देणार नाही किंवा दुःखाचे डोंगर दाखवणार नाही. परंतु बरं झालं ऋषिकेशा कळवून आला आम्हाला की तुम्ही कसे आहात देवा. नामदेव महाराज म्हणतात, देवा आता तरी माझी इथून पुढे तरी माझी कीव करा, नाहीतर एक काम करा देवा, तुम्ही काळाला बोलवून काळाच्या हाती न देता किंवा एवढी खटापट का करता? काळाला बोलवा, मग काळ येणार, मग मला तुम्ही काळाच्या हातात बांधून देणार. एक काम करा ना तुम्ही, तुम्हाला माझी कीव नाही येत ना तर तुम्हीच माझा जीव घ्या. असं गोड भांडण आहे देवाबरोबर नामदेव महाराजांचं माऊली ह्या अभंगामध्ये. सर्वांनी अभंग ऐका बरं का. चला तर आता आपण अभंग बोलूया. देवा तुझा माझा कारे वैरकार, देवा तुझा माझा कारे वैरकार, दुःखाचे डोंगर दाखवीस, दुःखाचे डोंगर दाखवीस, बळे बांधुनिया देसी काळा हाती, बळे बांधुनिया देसी काळा हाती, आईस काय ते आले तुझ्या, आईस काय ते आले तुझ्या, बळे बांधोनिया देसी काळा हाती, बळे बांधोनिया देसी काळा हाती. आम्ही देवा तुझी केली होती आशा, आम्ही देवा तुझी केली होती आशा. बर्वे ऋषिकेशा कळू आली, बर्वे ऋषिकेश कळू आली, बळे बांधोनिया देसी काळाती, बळे बांधोनिया देसी काळाती. ऐसे काय चित्ती आले तुझ्या, ऐसे काय चित्ती आले तुझ्या, बळे बांधोनिया देसी काळाती, बळे बांधोनिया देसी काळाती. नामा म्हणे देवा करा माझी कीव, नामा म्हणे देवा करा माझी कीव, नाही तर जीव माझा घ्याव, नाही तर जीव माझा घ्यावा, बळे बांधोनिया देसी काळाती, बळे बांधोनिया देसी काळाती. ऐसे काय चित्ती आली तुझ्या, ऐसे काय चित्ती आली तुझ्या, बळे बांधोनिया देसी काळाती, बळे बांधोनिया देसी काळाती, देसी काळाती, देसी काळाती.
माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माऊली, रामकृष्ण हरी.